बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. अगदी काहीच मिनिटांपूर्वी माझ्या पाहण्यामध्ये महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची एक बातमी आली. बातमी पाहिल्यानंतर कुठेही मन सुन्न झालं नाही, कुठेही वाईट वाटलं नाही, हसू मात्र नक्की आलं. खरं तर हसू आलं न्याय व्यवस्थेवर, हसू आलं गृह मंत्रालयावर, प्रशासनावर हसू आलं. सागर बंगल्यातल्या त्या बॉसवर मला हसू आलं. लक्षात घ्या, मी काही दिवसांपूर्वी ऐकलं होतं, काही महिन्यांपूर्वी ऐकलं होतं, मला वाटतं डी वाय चंद्रचूड जाता जाता, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश डी वाय चंद्रचूड जाता जाता न्यायदेवतेची त्यांनी मला वाटतं मूर्ती मूर्तीमध्ये थोडा बदल केला होता. तिच्या हातातली तलवार काढून तिथे संविधान दिलं होतं आणि डोळ्यावरची पट्टी काढली होती, जेणेकरून न्यायदेवतेला आता दिसेल काय चाललंय नेमकं समोर. जुना उद्देश असा होता की डोळ्यावर पट्टी यासाठी की माझ्या समोर कोण उभा आहे हे कळू नये, म्हणजे गरीब आहे, श्रीमंत आहे, धनाढ्य आहे हे काहीच कळू नये, मला फक्त न्याय द्यायचा आहे, हे त्याच्या मागचा उद्देश होता. पण लहानपणापासून का कुणास ठाऊक माझ्याही मनात तेच, तुमच्याही मनात कदाचित तेच असेल की पट्टी बांधल्यामुळे न्यायदेवतेला काहीच दिसत नव्हतं आणि न्यायदेवता कायम चुकीचा निर्णय द्यायची. हे लहानपणातल्या चित्रपटांमध्ये आपण पाहिलं होतं. आता जाऊन कुठे त्याचा अर्थ कळाला, पण अर्थ कळाल्यानंतर सुद्धा तीच गोष्ट आम्हाला दिसते. त्याही वेळेस हिरो जेलमध्ये जायचा आणि गुंडे मवाली बाहेर फिरायचे, आजही तेच आहे, काहीही फरक झालेला नाही. हे सगळं आज सांगण्यामागचं कारण सांगतो तुम्हाला. मी तो व्हिडिओ देखील दाखवेल, तुम्ही स्वतः सुद्धा पाहिला असाल. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी म्हणा, या नितेश राणेने सुप्रसिद्ध नाव, आता सुप्रसिद्ध म्हणायचं की कुप्रसिद्ध म्हणायचा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा सांगावं कमेंटमध्ये, जे काही असेल ते. हे जे व्यक्तिमत्व आहे ना, नव हिंदुत्ववादी, यांच्या मनामध्ये आत्ता आत्ता कुठे हिंदुत्व भरायला लागलेलं आहे. अगोदर ह्यांचे विचार काय होते, अगदी संभाजी भिडेंबद्दलचे विचार असतील, बाबासाहेब पुरंदरेंबद्दलचे विचार असतील, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलचे विचार असतील, आणि आत्ताचे विचार फडणवीसांबद्दलचे काय, जाऊ दे जाऊ दे, त्या त्या सगळ्या वादात आपण नको जाऊयात, तो विषय बाजूला ठेवूयात, मूळ विषयावर येऊयात. या नितेश राणेंनी एका सरकारी अधिकाऱ्यावर मासळी फेकून मारली. मासळी म्हणण्यापेक्षा बांगडा फेकून मारला. आता हा बांगडा ज्यावेळेस फेकून मारला म्हणजे विचार करा सरकारी अधिकाऱ्यांची काय परिस्थिती असेल हो. म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांचे जर हे हाल असतील तर सर्वसामान्यांचे, तुमच्या आमच्या सारख्यांचं काय? आपल्याला तशी काडी मारून फुकून खातील हे लोक, आणि आपल्यासाठी तर कोणीच धावणार नाही. हे सरकारी अधिकारी यांची ही अवस्था, तुमचं आमचं काय, फुकून खातील.
जाऊ द्या. ह्या नितेश राणेला ज्यावेळेस त्याने तो बांगडा फेकून मारला, त्याच्या विरोधात ज्यावेळेस तक्रार झाली, त्याच्यावरती केस कोर्टामध्ये गेली. आज कोर्टामध्ये हा बाईइज्जत आणि ह्याच्यासोबतचे अठरा एकोणीस वीस जे कोणी जण असतील सगळेच्या सगळे बाईइज्जत सुटले. बरं, ह्या सगळ्या सुटण्याला कारण काय माहितीये का? तशा प्रकारचे बांगडा फेकून मारतानाचे कुठलेही एव्हिडन्स आमच्या समोर आलेले नाहीत, किंवा त्या अधिकाऱ्याने दिलेला जबाब, जबाब म्हणता येईल, जबाब म्हणण्यापेक्षा जबाब म्हणता येईल, हा जबाब असा होता की माझ्या कार्यालयामध्ये त्या क्षणी फार गर्दी होती, त्या गर्दीतून कुठून तो बांगडा पळत आला आम्हाला काही कळलं नाही, माझ्या अंगावर तो कसा पडला आम्हाला काही दिसलं नाही, प्रकाशाची कमतरता असेल, बांगडा फारच वेगात आला असेल, काहीच काहीच कळालं नाही. अधिकाऱ्याने सांगितलं गर्दीतून नेमका कुणी तो बांगडा फेकून मारला हे देखील आम्हाला दिसलं नाही. म्हणजे मी ते मगाशी न्यायदेवतेविषयी म्हणालो ना, डोळ्यावर पट्टी. आता अधिकाऱ्याचं तर आपल्याला मला ह्याची तुलना त्या हिंदी चित्रपटांशी पुन्हा करावीशी वाटते. गावात गाववाल्यांच्या सगळ्यांच्या समोर मर्डर होतो. एक टकलासा टकलासा तो एक गुंडा असायचा बघा, काळा कुळा करकरीत, तो मला वाटतं मला माहित नाही, नाव आठवत नाही, पण एक टकला गेंडा स्वामी नाही, गेंडा स्वामी नाही, गेंडा स्वामी नाही, तो तिरंगामधला आपला हिरो, मराठी मराठी अभिनेता. पण हा टकला अशी तलवार घेऊन येणार, गावासमोर हात पाय सगळं कापून त्याला मारून टाकणार. एखाद्या अशा माणसाला मारणार ज्याने अ जबाब दिलेला आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केलेली आहे किंवा गुंड्यांच्या विरोधात गाववाल्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा व्यक्तीला मारून टाकायचं. मग दुसऱ्या दिवशी गावात एखादा सरफिरा येतो, तो सांगतो गाव वालो तुम कितने म्हणजे कमजोर हो, बुजदिल हो, चलो बाहर आओ निकलो. त्याला कोणीही साथ देत नाही. ज्यावेळेस तो सगळ्यांना सांगतो चला जबाब देण्यासाठी, कोणी म्हणतं आम्ही तर काहीच पाहिलं नाही. पोलीस जेव्हा येऊन विचारतात तुम्ही काही पाहिलं का, आम्ही काहीच पाहिलं नाही, आम्हाला काहीच दिसलं नाही, मी तर ह्या गावातच नव्हतो. हे सगळं म्हणजे हे सांगण्यामागचं तुम्हाला तात्पर्य सांगतो. अगदी तसाच प्रकार काल म्हणजे आज ज्यावेळेस हा निकाल दिला त्यावेळेस त्याची जी निरीक्षण मी पाहिली त्याच्यात मला हे दिसून आलं. बरं, जग जाहीर याचे व्हिडिओ आहेत, सगळ्यांनी याचे व्हिडिओ पाहिले, कशा प्रकारे मासळी फेकली. ठीक आहे, त्याला काय मासळी फेकल्यामुळे काय मोठी शिक्षा होणार होती, काही काही होणार नव्हतं, पण शेवटी बाईइज्जत बरी असणं आणि एखादी दोन हजार रुपयांचा दंड बाबा, एक हजार रुपयांचा दंड, पाच रुपयाचा दंड, काहीतरी तर दंड ठोठवायला हवा होता, पण तसं झालं नाही. तुम्ही पहा हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला पुरावे पाहिजेत ते सारेच्या सारे आहेत. फक्त बांगडा फेकून मारला नाही तर अर्वाच्य भाषा सुद्धा वापरली गेली, जिथे मीडियाने तिथे बीप लावलेले आहेत. जर एकदा हा व्हिडिओ पहा.
अधिकाऱ्यावर मासा फेकून मारल्या प्रकरणी नितेश राणे यांना निर्दोष मुक्त करण्यात आलंय. गर्दी असल्यामुळे मासे फेकताना पाहिलं नाही असा जबाब अधिकाऱ्यांना नोंदवलाय. नितेश राणे यांच्यासह बत्तीस जणांची आता त्यामुळे निर्दोष मुक्तता झालेली आहे. दोन हजार सतरामध्ये अधिकाऱ्याला मासा फेकून मारल्याचं हे प्रकरण आहे. अधिकाऱ्याला कर्तव्य बजावताना रोखल्याचा ठोस पुरावा नसल्याचं कोर्टानं म्हटलंय. हल्ला झाल्याचा एकही प्रत्यक्ष साक्षीदार नाही असंही कोर्टानं म्हटलंय.
तुम्ही मारायला पाठवलं.
अधिकाऱ्यांचा जबाब, नितेश राणेंची निर्दोष मुक्तता. माझ्या कार्यालयात गर्दी होती त्यावेळी अज्ञातानं बांगडा फेकून मारला असा जबाब अधिकाऱ्यानं नोंदवलाय. माझ्या टेबलावर बांगड्यांना भरलेली टोपली कुणी फेकली ओळखता येणार नाही असं अधिकाऱ्यानं म्हटलंय. या घटनेचा व्हिडिओ पुरावा म्हणून खटल्यावेळी समोर आणण्यात आला नाही. गुन्हा कुणी केला हे माहीत नाही असं अधिकाऱ्यासह चार इतर फिर्यादींनी कोर्टात सांगितलंय. गोंधळामुळे शिवीगाळ ऐकू आली नसल्याचंही साक्षीदारांनी म्हटलंय. तपास अधिकाऱ्यांनी आरोपीची ओळख परेड केली नाही असं कोर्टानं नमूद केलंय.
मग मला सांगा, का मला मगाशी त्या प्रशासनावर हसू आलं असेल, न्याय व्यवस्थेवर हसू आलं असेल? हे इतके ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असतात हे शंभर टक्के वापरले जातात, म्हणजे शंभर टक्के याचा वापर या गुन्हेगारांच्या विरोधात होतोच होतो. त्याला पुन्हा तुम्हाला पडताळून एकदा पाहायचं असतं, पण त्याच्यानंतर त्याचं त्याचं जे इम्पॅक्ट असतो तो सगळ्यात जास्त असतो. म्हणजे जर तुम्ही तुलना कराल एखादं एखाद्या व्यक्तीचा जबाब असेल, कारण व्यक्ती हा बदलू शकतात, पण हे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे ते बदलत नाहीत, हे थेट तुम्हाला माहिती देत असतात. किंवा एखादा पुरावा सापडणं, एखादी चिठ्ठी सापडणं, या सगळ्यांपेक्षा हा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स जिथे थेट पुरावा मिळत असतो हे थेट वापरलं जातं, तरी सुद्धा बाइज्जत बरी. मग मला सांगा, सागर बगल्याचा बॉस किती स्ट्रॉंग असेल? आता काल परवाचाच मला तो गृह मंत्रालय, मला मला वाटतं सिंधुदुर्गातनं गृह राज्यमंत्र्यावर हा नितेश राणे ज्यावेळेस म्हणजे योगेश कदमावर ज्यावेळेस तो तिकडून काहीतरी विधान करत होता त्यावेळेस त्यांनी गृह राज्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसांची कशी धमकी, म्हणजे आपसा आपसात सुद्धा यांचं टोळी युद्ध आहे. या आपसा आपसातल्या टोळी युद्धात सुद्धा यांनी कशा प्रकारे गृह म्हणजे त्या गृह मंत्रालयाचा किती तो माज, एकदा हा व्हिडिओ पहा.
साहेब, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. एफ आय आर मध्ये आज नाव लिहिलं आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील, ते नको रे बाबा, उगा ते असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
म्हणून उगाच तर कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं?
नितेश राणे आपसा आपसातल्या आपल्या सहकारी मंत्र्याला जर इतका म्हणू शकतो तर एका कार्यक्रमामध्ये, मला वाटतं हा कार्यक्रम कुठला मला माहित नाही, पण बायकोला सुद्धा फोन लावू शकणार नाहीत अशा ठिकाणी बदली करून टाकू, पोलिसांनी मस्तीच करायची नाही किंवा मस्तीच करून दाखवा, ही जर स्टेटमेंट असतील तर ह्या अशा मंत्र्याला कोण चाप लावणार? न्यायव्यवस्था म्हणते आम्हाला काही एव्हिडन्स मिळाले नाही, आम्हाला काही दिसलं नाही. अधिकारी म्हणतात मी तर पाहिलंच नाही, बांगडा कुठून पळत आला. जर हा पहा,
गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही.
अगदी काल परवाचा तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये एका अधिकाऱ्याला हा म्हणतो तुम्हाला मी कामावरच ठेवणार नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना भर गर्दीमध्ये जर तुम्ही सांगत असाल की तुम्हाला मी कामावर ठेवणार नाही, तुम्ही कामावर पदावर कसे राहता तेच मी पाहतो. हा त्या पदा हा जो कोणी अधिक बघा अधिकाऱ्याकडनं काय चूक झाली नाही झाली मी माहित मला माहित नाही, झाली असेल नियमाप्रमाणे त्याला शिक्षा होईल, पण चार लोकांसमोर त्या अधिकाऱ्याच्या त्या मनोबलाचं असं खच्चीकरण करण्याचा अधिकार ह्या मंत्र्याला कोणी दिला? बरं, अधिकारी असा असा मान डोलवतोय, जरा पहा ना.
आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे? ते होते का तुम्ही होता?
सर, अ, ते रजेवर आहेत सर आता आणि ते होते सर.
ही जेव्हा घटना झाली हा पाटीलजी तुम्ही होता की ते होते?
ते होते सर. ते होते सर.
ते होते ना?
नाही म्हणजे पण सर आ- आम्ही लक्ष घालू सर.
जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना?
हो सर.
सामूहिक जबाबदारी आहे ना?
हो सर, हो सर.
त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
हो सर.
मग
आम्ही लक्ष सर आता देऊ आणि त्याबद्दल आम्ही हे करू सर.
लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना. तुम्हाला वाटतं मी ठेवणार? एवढं सोपं आहे का? तुम्ही अगर आपण आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ?
नंतर आणखी एक व्हिडिओ दाखवतो. यामध्ये पंढरपुरातला मला वाटतं हा व्हिडिओ. अरे आपलं कोण काही उपडू शकत नाही, आपलं कोण काही वाकडं करू शकत नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे. जरा पहा.
देतो पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडा करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हाला.
आणखी एक व्हिडिओ पहा, हा शेवटचा व्हिडिओ दाखवतो. असे अनेक व्हिडिओ माझ्याकडे आहेत ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, सरकारी कर्मचारी, पोलीस प्रशासनातले अधिकारी सुद्धा, फक्त साधे कॉन्स्टेबल नाही बरं का, अधिकारी सुद्धा, हा महाड पोलीस स्टेशनमध्ये बसून हा कशा प्रकारे अधिकाऱ्यांना अरे तुरेच्या भाषेमध्ये बोलत आहे बघा. हा नितेश राणे.
पण या कोणालाही काय त्रास झाला याच्यानंतर, हा हे लोकांना कोणातरी डोळे वाटारून दाखवले, चुकीचे केसेस टाकले, तर मग मी आणि तुम्ही मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहे.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेट्स मी केलेले आहेत सर.
तुम्ही असं या इथे बोलायला मलाही सोपं पडेल, त्यालाही बोलता येईल.
पण ही अगर जी आता अवस्था आहे, लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारा नाहीये. येते अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो ते सुट्टा येत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत.
फिरून मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
असतात आम्हाला आम्हाला काही इज्जत आहे का नाही? मराठी आहे हो आम्ही पण.
ते सगळ्याच्या सगळे मला उद्या अटक पाहिजे आणि नाही झाले तर मग बघा सत्तावीस जूनला आधी अधिवेशन टीव्ही चालू करून ठेवा आणि बघा कसा धिंगाणा होतो तिकडे टीव्हीवर तुमच्या लोकांच्या नावाने. आम्ही काय गप्प बसणार? परत तुम्ही काळे आणि तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही माने, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हा विषय हाताळला नाही ना आणि मला परत परत यायला लागला ना, उगाच मला कंटाळा करायला केला ना तुम्ही, मग इथे येऊन धिंगाणा घालणार, मग मी गप्प नाही बसणार. सगळ्यांची नावं सकट आता यावेळी अधिवेशनात घेतो, थांबा. तुम्हाला तुम्हाला एकदाच कळून दे, एक माने आणि काळे गेला ना मग परत कोण हिंमत करणार नाही इथे मस्ती कर.
अहो चॅनल आपलं फिरतंय.
तुम्ही यानंतर करून दाखवा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये बघा कोणाकोणाची नावं घेतो फ्लोअरमध्ये आणि कसे कामाला लावतो.
रात्री नाव नाव सांगा, नाव सांगा.
त्या मागच्या माझ्याकडे तरी मला सोपवा.
मग तुम्ही मला सांगा, ह्या असल्या मुजोर मंत्र्याच्या विरोधात कोण आवाज उठवेल? कोण सरकारी कर्मचारी बोलेल? कारण ह्यांचा बॉस यांचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे, गृहमंत्री आहे. मग ह्यांना कोण आळा घालणार? सर्वसामान्य जनता म्हणून तुम्हा आम्हाला तर किंमतच नाहीये. कधीतरी आजमावून पहा स्वतःला. कधीतरी जेव्हा काही तुम्ही एखाद्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाल तेव्हा तुमची तुम्हाला किंमत कळेल. कोणी कुत्रं विचारत नाही आपल्याला. ज्याची म्हणजे ज्याची बाजू वरचढ त्याच्याच बाजूने प्रशासन बसलेलं असतं. तुम्हाला तुम-, तुमच्या विरोधात गोष्टी घडून सुद्धा, तुमचं नुकसान होऊन सुद्धा, साधा एखादा अपघात घडला असेल रस्त्यावर तरी सुद्धा पहा, तुम्हाला तुमच्या घरातली व्यक्ती त्यात गेलेली असेल, अपघात अपघातात अपघातग्रस्त तरी सुद्धा समोरची व्यक्ती जर मोठी असेल, राजकीय तिला वरदहस्त असेल तर तुम्हाला कुत्र सुद्धा विचारणार नाही. पोलीस प्रशासन तुमचं सगळी केसेस दाबून टाकतील. ही परिस्थिती झालेली आहे आपली सध्याची, कारण बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. या असल्या प्रवृत्तींना किती सहन करायचं नाही करायचं हा अधिकार तर तुमचा आहे, तुम्ही ठरवायचं तर आपल्याला किती अजून पुढे घेऊन जायचं या सगळ्यात. पहा, आणि मी तेच सांगेन, एबीपी माझाची ती टॅगलाईन मी पुन्हा इथे रिपीट करेन, उघडा डोळे बघा नीट की बघा आणि थंड बसा, यातलं तुम्हाला बघायचंय काय करायचंय. जय महाराष्ट्र.